नमस्कार, आज आपण बनवतोय झणझणीत अशी मिसळ. तर इथे मिसळसाठी मी मो मोड आलेली मटकी घेतली आहे. ही मोड आलेली मटकी आपण पाण्यात व्यवस्थित स्वच्छ धुवून घेऊयात. तर इथे मसाल्यासाठी मी आलं, लसूण, कोथिंबीर आणि टोमॅटो वाटून घेतले आहे आणि फोडणीसाठी इथे मी बारीक कांदा चिरून घेतला आहे. तसेच दोन ते तीन लवंग आणि मिरी घेतली आहे. तसेच मी इथे फरसाण देखील थोडेसे वाटून घेतले आहे. आता आपण तेलामध्ये पहिलं कांदा परतून घेऊयात. कांदा व्यवस्थित लाल होईपर्यंत इथे मी मसाले घेते. तर इथे घेतली आहे घरचे लाल तिखट. इथे मी दोन चमचे लाल तिखट घेतले आहे. तुम्हाला जर जास्त झणझणीत तिखट मिसळ आवडत असेल तर तुम्ही जास्त घेऊ शकता. आणि आता आपण हळद, गरम मसाला, घरचा गरम मसाला आणि गोडा मसाला जो आपल्याला पॅकेटमध्ये मिळतो तो घेतला आहे. आता इथे आपला कांदा भाजून होतोय तर त्याच्यामध्ये आपण आता खडे मसाले टाकून घेऊयात. त्यानंतर कढीपत्ता टाकूया. आता हे सगळं आपण व्यवस्थित परतून घेऊयात. आता आपण याच्यामध्ये जिरी मोहरी टाकून घेऊन व्यवस्थित फोडणी देऊन घेऊया. यानंतर जे कोरडे मसाले आहेत ते आपण तेलामध्ये व्यवस्थित परतून घेऊया, म्हणजे त्याचा तिखटपणा जो आहे तो व्यवस्थित निघून जाईल आणि मसाले परतले जातील. आता हे मसाले व्यवस्थित परतले गेले की आपण त्याच्यामध्ये जे वाटलेलं वाटण आहे आलं, लसूण, कोथिंबीर आणि टोमॅटोचं ते टाकून हे मिश्रण व्यवस्थित हलवून घेऊया. मसाले छानपैकी परतले गेले की आपली भाजीला चव येते. आता याच्यामध्ये मी वाटलेलं फरसाण टाकलेलं आहे आणि याच्यामध्ये थोडीशी जी मटकी घेतली आहे आपण ती मटकी व्यवस्थित परतून घेऊया. आता हे व्यवस्थित परतल्यावर याच्यामध्ये आपण गरम पाणी टाकणार आहोत. याच्यामध्ये थंड पाणी शक्यतो टाकू नका, गरम पाणी टाकाल तर तुमची रश्श्याला तर्री खूप छान येईल. ह्या प्रकारचा मिसळचा सॅम्पल तुम्ही नक्कीच ट्राय करा. रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.